हॅलो एव्हरीवन, नमस्कार. ही आहे टेस्टी खुसखुशीत टिफिन ब्रेकफास्ट जेवणात खाता येणारी, प्रवासात न्यायला उपयोगी अशी जीरापुरीची सोपी छान रेसिपी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. जीरापुरीसाठी लागणारे साहित्य: 3 कप गव्हाचे पीठ, अर्धा कप रवा, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा चिली फ्लेक्स, 7-8 काळी मिरी, 1 चिमूट हिंग पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, मीठ चवीनुसार, 2 चमचे तूप, तळण्याकरता तेल. मिरे बारीक कुटून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये बारीक केले तरी चालेल. गव्हाच्या पिठात रवा, जिरे, मिरे, ओवा, हिंग, हळद, चिली फ्लेक्स, मीठ व सर्व साहित्य टाकून आणि 2 चमचे गरम कडकडीत तूप टाकून सर्व साहित्य एक जीव मिक्स करून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकून पुऱ्यांसाठी घट्ट पीठ मळायचे. कणिक आपल्याला घट्टच हवी आहे.
कणीचे
1 चमचा तेल टाकून त्यात कणिक चांगली एकजीव मळून 5 मिनिट पीठ रेस्ट करू द्यायचे. 5 मिनिटांनंतर पिठाचा एक मोठा उंडा घेऊन थोडेसे कोरडे पीठ लावून पोळपाटावर एक मोठी पोळी लाटायची.
खूप
जाडही नाही आणि खूप पातळही नाही अशी मध्यम पोळी लाटायची. वाटी लहान किंवा मोठी घेऊन आपल्याला पुऱ्या मोठ्या किंवा लहान आपल्याला हव्या त्या आकाराच्या तयार करून घ्यायच्यात. लाटून सर्व पुऱ्या तयार झाल्यानंतर एका कढईत तेल टाकून तेल चांगले तापल्यानंतर 4 किंवा 5 पुऱ्या टाकून पुऱ्या दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायच्यात व मोठ्या परात किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायचे. होममेड जीरा पुरी रेडी. ह्या पुऱ्या भाजीबरोबर, चटणी लोणचे बरोबर, नुसते चहापुरी सुद्धा खूप छान लागते. हेल्दी खा, आनंदी राहा. आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.